नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं कथाकथनाच्या आजच्या या नवीन भागात खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी कथा आहे ही खरं तर एक कथा नसून एक खूप छोटासा सुंदर असा एक प्रसंग आहे, खूप सुंदर असा एक विचार आहे जो डॉक्टर saleel kulkarni यांनी त्यांच्या पुस्तकात मांडलेला आहे. मागच्या काही एपिसोड्समध्ये मी शहाण्या माणसांची फॅक्टरी या पुस्तकाचा उल्लेख केला होता, त्याच पुस्तकातला हा प्रसंग आहे. अनेकदा आपण आपल्या आयुष्यात अशा परिस्थितीमध्ये अडकतो जिथून बाहेर पडणं फार कठीण होऊन जातं किंवा आपल्या वागण्यामुळे बऱ्याचशा गोष्टी बिघडल्या जातात आणि आपल्याला त्या निस्तरण्यास फार अवघड होऊन जातं. अशा वेळी आपल्याला वाटतं की पटकन त्या सिच्युएशनमधून बाहेर पडता आलं असतं तर किती बरं झालं असतं. बाहेर पडून आपण बिघडलेल्या गोष्टी थोड्याफार सॉर्ट करून पुन्हा आपल्याला सिच्युएशन नॉर्मलाइज करता आली असती तर किती बरं झालं असतं. पण खऱ्या आयुष्यात तसं होत नाही. ते झालं पाहिजे. ते पूर्वीच्या काळात किती सोपं होतं आणि आता ते का कठीण होत चाललंय याबद्दलचे थोडेफार विचार डॉक्टर saleel kulkarni यांनी या लेखामध्ये लिहिलेले आहेत. या पुस्तकातल्या त्यांच्या लेखाचं नाव आहे टाईम प्लीज आणि फार छोटासा प्रसंग आहे, फार छोटासा लेख आहे. मला फार आवडला आहे, मला खात्री आहे तुम्हालाही आवडेल. लेखाचं नाव आहे टाईम प्लीज. आपण काय इतकेही मोठे नाही झालो की टाईम प्लीज म्हणजे काय हे आपल्याला आठवणार नाही. लहानपणी खेळताना कधी कधी धूर्तपणे आपण हा हक्काचा उसना वेळ मागून घ्यायचो. आपल्यावर राज्य येणार की काय अशा भीतीने माझा एक मित्र तर नेमक्या वेळेला करंगळी दाखवायचा. आम्ही जाम वैतागायचो. विशेषतः गाण्याच्या भेंड्या खेळताना ठ किंवा क्ष अशी अक्षरं आल्यावर कोणी टाईम प्लीज म्हणून उगाच टाइमपास केला तर मला मुळीच आवडायचं नाही. आज कार्यक्रमात हे गाऊ का ते गाऊ असा विचार करे करेपर्यंत कार्यक्रम सुरू होऊन पूर्वार्ध संपतो सुद्धा. तसं बालपण अंगठा दाखवत टुकटुक करत निघून गेलंय. आता लपाछपी खेळतो आपण, पण मनातल्या मनात लपून राहतो आपणच काही कटू सत्यांपासून. पण ती सत्ये काहीही करून आपल्याला शोधून काढल्याशिवाय राहत नाहीत. आपण आपल्या सुखाच्या झाडामागे निर्धास्त लपून राहतो आणि एखादं संकट येऊन पाठीवर अशी काही धपांडी देतो की पार कोलमडून जातो आपण कायमचेच. मग परत खेळ खेळायचा प्रश्नच उरत नाही. मग वाटतं आजही टाईम प्लीज म्हणता यावं एकदा तरी. एखादा जबाबदार माणूस भावनेच्या भरात किंवा परिस्थितीच्या ओघात एखादं असं वाक्य बोलून जातो जे आयुष्यभर त्याच्याच विरोधात वापरलं जातं. प्रत्येक चॅनेलवरून दिवसभर तेच दाखवलं जातं आणि मग त्याचं विश्लेषण की हे योग्य की ते अयोग्य, मग एस एम एस, पत्र यावरून मतदान. समजा तो जबाबदार माणूस मध्येच टाईम प्लीज म्हणून थांबला आणि नीट विचार करून बोलला तर एखादा बाप मुलाला एका क्षणाला वरवर चिडून म्हणतो, एवढा असेल ना तर या घरात राहू नकोस, स्वतः स्वतःची सोय बघ. मुलगा तारुण्याच्या आवेगात म्हणतो, ठीक आहे, विसरून जा तुम्हाला एक मुलगा आहे. आई अगतिक होऊन दोघांचा संवाद ऐकत असते तेव्हा तिला नक्कीच वाटत असणार कोणीतरी टाईम प्लीज म्हणून हे भांडण थांबवावं. खरं बघता संपूर्ण आयुष्याचा विचार करता असं एखादं भांडण हे लहानपणाच्या खेळापेक्षा निश्चितच बालिश असतं. एखाद्या नोकरीच्या मुलाखतीमध्ये सर्वात विचित्र आणि अवघड प्रश्न म्हणजे पगाराची काय अपेक्षा? कारण जास्त सांगावं तर नोकरी मिळणार नाही आणि कमी सांगून नोकरी मिळाल्यानंतर याहून जास्त सांगितले असते तर नक्की मिळाले असते या विचाराने बराच काळ होणारी तडफड. खरं तर या प्रश्नानंतर पालथ्या पंजाला जीभ लावून टाईम प्लीज म्हणून जर मुलाखत घेणाऱ्यांनाच विचारता आलं की सांगा ना किती सांगितल्यावर नोकरी मिळेल आणि भरपूर पगार सुद्धा, तर किती मजा येईल. याचे उत्तर मिळाल्यावर म्हणायचं, हां आता परत सुरू करा मुलाखत. दोन्ही मैत्रिणी आपल्या प्रेमात आहेत असं वाटणं ही वाटते तितकी गोड सिच्युएशन नाही. कारण दोघीही जर त्याग त्याग खेळल्या तर आपल्याला दोघींचीही स्वतंत्र लग्नपत्रिका घरपोच मिळते आणि मुळात एकीला विचारलं असतं असं वाटायला लागतं, नाही रे मला तू फक्त मित्र म्हणून आवडतोस. एक अशी गेली आणि हिला विचारलं म्हणून ती तशी गेली. अशा परिस्थितीमध्ये एकदा टाईम प्लीज म्हणून विचारता आलं की सांग ना कोण खरंच प्रेमात आहे माझ्या, तर किती बरं होईल. सासू सून नात्यात आणि संवादात तर टाईम प्लीज संकल्पना फारच भारी असेल. कारण बहुतेक वेळेला नंतर मला असं म्हणायचंच नव्हतं असं स्पष्टीकरण देण्यापेक्षा योग्य वेळेला उसना वेळ मागून घेतलेलाच बरा. राजकीय मंडळी तर काही वेळानंतर पाठिंबा बदलून सगळीकडूनच स्वार्थ साधून घेतील, तेव्हा त्यांना ही सुविधा न देणंच आपल्यासाठी बरं असेल. आजही मला ती बाग आठवते. आम्ही डबा ऐसपैस खेळत होतो. आमचा तो बारीक डोळ्यांचा भुऱ्या केसांचा मित्र, त्याच्यावर राज्य, त्याचं लक्ष नाही हे पाहून आम्ही घोळक्यानं धावत सुटलो आणि तो ओरडला, टाईम प्लीज, मला पाणी प्यायचंय. आम्ही खूप उखडलो. त्याला चीटर चीटर म्हणून चिडवलं. तो मिश्किल हसला. शाळेनंतर पुष्कळ वर्ष भेट नाही झाली त्याची. आणि एक दिवस शाळेतल्या मैत्रिणीचा फोन आला, हॅलो, अरे त्याच्या मोटरसायकलला ट्रकने उडवलं आणि तो जागेवरच. अरे देवाने त्याला टाईम प्लीज म्हणायला सुद्धा वेळ दिला नाही.
तर अशी ही छोटीशी कथा, छोटासा प्रसंग म्हणूया किंवा छोटासा लेख म्हणूया, पण किती सुंदर विचार आहे. लहानपणी आपण टाईम प्लीज म्हणून खेळातून बाहेर सुटायचो, तसं आत्ता अडकलेल्या परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी टाईम प्लीज या छोट्याशा pause चा वापर करता येऊ शकेल का, किंवा व्हायला हवा का, किंवा देव आपल्याला तशी परवानगी देईल का, असा काहीसा विचार करायला लावणारा हा लेख आहे. तुम्हाला हा विचार कसा वाटतो, ही कथा, हा प्रसंग कसा वाटला ते तुम्ही नक्की कळवा. कथाकथन या उपक्रमाला तुम्ही भरभरून साथ देताय, तुम्हाला मी सादर केलेल्या गोष्टी आवडतात याचा मला फार आनंद आहे. अशीच साथ देत चला. आपल्या जवळच्या व्यक्तींना हे व्हिडिओ आवडत असतील तर पाठवा आणि कथाकथनाच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.